Hey guys, hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहोत नदीकडचं जे शेत होतं तर त्या शेतामध्ये आणि इकडे आम्ही केलेली आहे ऊसाची लागण आणि आंतरपीक म्हणून आम्ही घेत आहोत भुईमुग ह्यामध्ये. तर आता आम्ही काय करत आहोत, ही जी लागण दिसते तुम्हाला तर ही लागण आहे 12 ऑगस्टची आणि आम्ही रोपांची लागण केली होती. ऊस तर सुंदर आलेलाच आहे. आता याच्यामध्ये आम्हाला काय करायचं आहे तर jeta मोडायचा आहे. jeta म्हणजे काय तर ह्या ऊसाचा जो मेन सुरुवातीचा मोड असतो तर तो मोड, तो हा मेन मोड आहे आणि हा ह्याला म्हणतात jeta. हा आपल्याला मोडायचा असतो. त्याचं कारण काय, आपण शेतामध्ये जी काही खतं टाकतो तर हा jeta कोंबाची मुळं जास्त असल्यामुळे हे जास्त शोषून घेतात खतं आणि ही जी फुटवे आहेत तर ह्या फुटव्यांना पोषण मूल्य कमी पडतात किंवा त्याची वाढ होत नाही. तर ह्याची वाढ जास्त होण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं तर हा jetakomb मोडावा लागतो. jetakomb मोडल्यामुळे बाकीचे जे काही कोंब आहेत तर त्यांची वाढ जोमाने होते. त्यासाठी आपल्याला हा jetakomb जो काय आहे तो मोडण्याची गरज असते. तर मग हा कोंब कसा मोडला जातो तर एकतर याला दाबलं जातं असं, मग इथे काही लोक पायाने दाबतात, काही लोक हाताने दाबतात असं, किंवा काय करतात की याला हिसडा देऊन असं मोडलं जातं. हिसडा मारून jetakomb मोडल्यामुळे ह्याची मुळं सैल होतात आणि गड्डा मरण्याची दाट शक्यता असते. तर ह्याच्यासाठी आपण काय केलेलं आहे, एक मी छोटीशी शक्कल लढवलेली आहे ह्याच्यामध्ये. माझी आयडिया तुम्हाला कशी वाटते बघा. तर हा माझ्याकडे कटर आहे जो गार्डनिंगसाठी वापरला जातो. तर या कटरचा वापर करून मी हा jetakomb काढण्याचा प्रयत्न करते. हो, खूप इझिली काढला जातो आणि अजिबात गड्ड्याला कोणत्याही प्रकारची दुखापत होत नाही किंवा मुळं सैल पडत नाहीत. इकडे तुम्ही बघू शकता, खूप सोपं होतं हे काम करायला, ना जास्त त्रास घ्यावा लागतो. तर jetakomb काढण्याची माझी ही आयडिया तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे काही आयडिया असतील तर त्याही मला कमेंट मध्ये तुम्ही सांगू शकता. शेतकरी मित्रांनो, jetakomb मोडत असताना आपल्याला एक दक्षता घ्यायची आहे की jetakomb मोडण्यासाठी आपली लावण जी आहे ती 60 ते 65 दिवसांच्या कालावधीची असायला हवी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे jeta मोडत असताना ज्यावेळेला आपण jetakomb मोडतो तर त्याच्या खाली साधारणतः एक कांडी तयार व्हायला हवी. म्हणजे jetakomb आपण काढला की तिथून फुटवे पुन्हा, म्हणजे त्याच jetakomb मधून दुसरा फुटवा येणार नाही आणि साईडचे जे काही फुटवे आहेत त्यांची वाढ जोमाने होईल. शेतकरी मित्रांनो, माझ्यापेक्षा बरेच अनुभवी शेतकरी आपणही असाल तर आमच्या या लागणीसाठी आणि या भुईमुगांच्या पिकासाठी जर तुमच्याकडे काही सजेशन्स असतील तर त्याही तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, त्याचा जरूर विचार केला जाईल. चला आता पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हेल्दी राहा. बाय.